ऐरोली कळवा काॅरिडाॅर बाधितांचे पुनःर्वसनाचे करारपत्र केल्याशिवाय सर्वेक्षण करू देणार नाही. कल्याणहून ट्रान्सहार्बर रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ठाणे स्टेशनला न येता थेट नवी मुंबई गाठण्यासाठी नागरी परिवहन प्रकल्पांतर्गत ऐरोली ते कळवा काॅरिडाॅर प्रस्तावित करण्यात आला आहे. या काॅरिडाॅरला आपला विरोध नाही, पण या काॅरिडाॅरसाठी भोला नगर, छत्रपती शिवाजी महाराज येथील सातशे शहाऐंशी झोपड्या बाधित होणार आहेत. पण या भागातून रेल्वेचे तीन मार्ग रूळ जाणार असल्याने उर्वरित हजारो झोपडीधारकांना प्रवासापासून सर्वच समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळेच येथील सर्व झोपडीधारकांचे एकत्रित पुनर्वसन करावे, त्यासाठीचे करारपत्र आधी करावे, तरच या भागातील सर्वेक्षण आणि इतर कामे करू देऊ, अन्यथा कोणत्याही प्रकारचे साह्य करणार नाही, असा इशारा गृहमंत्री गृहनिर्माण मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत दिला.
वाटते की ठाणे महानगरपालिका नेहमी आश्वासन देते आणि आश्वासन पाळत नाही. इथे तसं झालं तर लोकांची घरसंसार उद्ध्वस्त होतील. आता तिथे जवळजवळ साडेतीन हजार झोपड्या आहेत. मला माहीत नाही सतराशे साली एकदा सर्वेक्षण केलं होतं तेव्हा किती झोपड्या होत्या, अचानक कशा काय झोपड्या वाढल्या, ह्याच्या मागेही काहीतरी स्कॅम असल्याचं माझं मत आहे. काही अधिकाऱ्यांनी स्वतःच झोपड्या बांधल्या आहेत, कारण का झोपड्यांची किंमत त्यांना मिळणार आहे पुनर्वसनामध्ये, त्यामुळे ह्याच्यातही मोठा घोटाळा आहे, त्याच्यात मला जायचं नाही. पण तिथले जे परंपरागत पूर्व पूर्वीपासून राहत असलेली जी लोक आहेत त्यांची घर असं ती एक दोन आणि तीन अशी मध्ये झोपडपट्टी, त्यामुळे तसंच त्यांचं जीवन असहाय्य आहे. आणि त्याच्यात हे काही झालं तर मात्र ते रस्त्यावरच येतील. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जो लढा उभारला आहे त्या लढ्याचं नेतृत्व मीच केलं होतं, त्याच्यामुळे मी आजही त्या त्यांच्याबरोबरच आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही शासनाकडनं आणि महानगरपालिकेकडनं प्रत्येकाच्या नावाने की तुम्हाला घर देऊ आणि तेही इथेच देऊ, तोपर्यंत ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही. पण आमची घरं जाणार असतील तर आम्हाला पर्याय नाही.
सर, एकूण
प्राथमिक अंदाज आहे.
सर
मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालंय किंवा मग ते?
मुख्यमंत्र्यांनी एकदा माझ्याशी याच्यावर चर्चा केली होती आणि मुख्यमंत्र्यांनीच हा प्रस्ताव पुढे पाठवला आहे की त्यांना तिथेच जाग जिथे जागा आहे तिथेच त्यांनी त्यांना घरं बांधून द्यावीत, कारण का तिथे प रेल्वेचीही जागा खूप आहे, शासनाचीही जागा खूप आहे आणि मग त्यांना इथे तिथे घरं देण्यापेक्षा तिथेच जर बिल्डिंगी बांधून घरं दिली तर त्या लोकांच्या सोयीचं होईल असं माझं मत आहे आणि असं स्थानिक लोकांचंही मत आहे.
सर, यापूर्वी अनेकदा महानगरपालिकेने प्रकल्पामध्ये बाधितांना लिहून दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला तुमची जागा देऊ किंवा तुमचं घर देऊ किंवा तुमचं दुकान देऊ, परंतु अद्यापही अ, अशी आकडेवारी तरी समोर येत नाही की कितीतरी लोकांना दिलेलं नाही आहे.
म्हणून आम्ही सांगितलं की काम सुरू करण्याच्या आधी, म्हणजे हे झोपड्या तोडण्याच्या सुरुवात करण्याच्या आधी या सगळ्या ॲग्रीमेंट झाल्याशिवाय आम्ही झोपड्या तोडू देणार नाही.
सर, काय वाटतं एका?